बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या मूर्तीमध्ये बाबासाहेब बोट का दाखवतात आणि याचा अर्थ काय, या बघूयात. आजकाल म्हणण्याऐवजी कायमस्वरूपी आपल्याला बाबासाहेबांची बोट दाखवणारी मूर्ती डोळ्यासमोर येते. त्याचबरोबर सोशल मीडिया संपूर्ण विश्वात प्रसिद्ध आणि इंटरनेटवर सुद्धा पाहायला मिळते. म्हणजेच असं काय आहे या फोटोमध्ये की प्रचार प्रसार केला जातो. तर चला बघूयात या कहाणीच्या माध्यमातून. एक वेळा एक मुलगा आपल्या वडिलासोबत बाबासाहेबांच्या भव्य रॅलीत गेला आणि वापस आल्यावर तो आपल्या वडिलांना विचारू लागला की बाबा, बाबासाहेब नेहमी सूटबुटात का बरं असतात? वडील म्हणाले की बाळा, बाबासाहेबांनी बालपणातच खूप कडू आठवणीचा सामना केला. तेवढे दुःख आतापर्यंत कोणीच झेलू शकत नाही, कारण त्यांना शाळेतसुद्धा पाणी पिण्यास नाही मिळायचे. खूप तहान लागूनसुद्धा गळा सुकून गेला तरीही, आणि जर का पाणी पिण्यासाठी द्यायचंच राहिलं तर त्यांना एखादा चपराशाकडून खूप रागून खूप अपमानित करून पाणी द्यायचे, कारण पाण्यालासुद्धा हात लावण्याचा अधिकार नव्हता अछूतांना. त्यावेळी आपल्या भारत देशामध्ये ही स्थिती होती. त्यावेळी बडोद्याचे महाराज गायकवाड यांनी बाबासाहेबांना स्कॉलरशिप देऊन विदेशात शिक्षणासाठी पाठवले. बाबासाहेब शिक्षण घेऊन वापस आले तरीही परिस्थिती तशीच होती जशी बाबासाहेब सोडून गेले होते. आणि बाबासाहेबांना हेच वाटत होतं की देशातल्या लोकांना म्हणजेच अछूतांना स्वातंत्र्यापेक्षा आझादीची जास्त गरज आहे. तेव्हा बाबासाहेबांनी समाजसुधारक म्हणून काम केलं. बाबासाहेबांना वाटायचं की माझ्या समाजाने चांगले कपडे घालावे, जर की मी सूटबुटात असलो तर माझा समाजही माझी प्रेरणा घेऊन आदर्श मानून स्वतःही सूटबूट घालतील. त्यावर मुलगा म्हणाला, मग ठीक आहे बाबा, मी पण आजपासून सूटबुटातच राहील. त्यानंतर मुलाने परत विचारले की बाबा, बाबासाहेबांच्या खिशात नेहमी पेन का बरं असते?
त्यावर वडील म्हणाले की बाळा, खूप चांगला प्रश्न आहे आणि खूप चांगला विचारलंस तू. शिक्षित होणं ही सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ती नुसती पेन नसून पीडित आणि शोषितांच्या गुलामीतून मुक्त करण्याची आधुनिक तलवार आहे. त्याच तर पेनाने बाबासाहेबांनी भारताचं संविधान लिहिलं. त्यावर मुलांनी म्हटलं की बाबा, मी पण आजपासून खिशाला पेन लावत जाईल आणि खूप अभ्यास करेल. आणि मुलाने वडिलाला म्हटलं की बाबा, मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो की बाबासाहेब बोट का दाखवतात आणि त्याचं कारण काय आणि त्यासोबत त्यांच्या हातात कोणतं पुस्तक आहे? त्यावर वडील म्हणाले, खूप छान बाळा, खूप चांगला प्रश्न विचारला आणि तर्कशुद्ध प्रश्न विचारला. त्यावर वडिलांनी खूप अभिमानाने आणि गर्वाने जे काही सांगितले ते पुढील व्हिडिओत बघूयात. मित्रांनो, मी आपल्याला आपल्या या चॅनलवर फक्त आणि फक्त बाबासाहेबांचेच व्हिडिओ टाकत जाईल. जर का आपण बाबासाहेबांना मानत असाल तर नक्कीच सपोर्ट करा, जेणेकरून मी आणखी खूप मेहनत करून आणि बाबासाहेबांबद्दल सांगण्याचा मी प्रयत्न करेन.
मी खूप अडचणीत आहे आणि कंटिन्यू लिगली प्रोसिजर चालू आहे फसवणुकीच्या बाबतची. त्याच्यामुळे मी व्हिडिओ आणि लाईव्हसुद्धा मला येता येत नाही. पण तरीही एवढ्या सगळ्या याच्यामध्ये ज्या महामानवामुळे आज मी माझी लढाई जी चालू आहे त्यांच्यामुळे मला हा अधिकार मिळालेला आहे. म्हणून पूर्ण प्रामाणिकपणाने, पूर्ण इमानदारीने मी बाबासाहेबांचे विचार चांगल्यात चांगल्या रीतीनं मांडण्याचा प्रयत्न करते. तर आपणही बाबासाहेबांना खरंच असेच आज जे मी बाबासाहेबांविषयी एवढ्या याने सांगते पोटतिडकीने, कारण ज्यावेळेस अडचणीत आलो आपण त्याच वेळेस आपल्याला बाबासाहेबांची किंमत माहीत पडते. कारण जगणं जसं की चटणी भाकर खाऊन समाधानाने जगता येते, पण म्हणतात ना की भल्याने चुकूनही कोर्टाची पायरी नाही चढायला पाहिजे. पण जर आपल्यावर अन्याय झालेला आहे, आपल्या चांगुलपणाचा जर समोरच्यांनी फायदा घेतलेला आहे, तर तो अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे न्यायाच्या मार्गाने चालायचा आणि मी तो प्रयत्न करत आहे चालण्याचा. आणि मला पूर्ण भक्कम विश्वास आहे की जरी मी खूप अडचणीत आहे, मला काहीही सुचत नाही, तरी पण मी बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गावर पूर्णपणे 100% चालण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी चालत राहील.
मला जो अधिकार मिळालेला आहे त्या मार्गावर मी कायमस्वरूपी चालत राहीन, कारण का हा अधिकार मला आपल्या बापाने दिलेला आहे. त्याच्यामुळे जसं होईल तसं पूर्ण प्रामाणिकपणाने मी बाबासाहेबांचे विचार मांडण्याचा प्रयत्न करत जाईन. तर आपण मला नक्की सपोर्ट करा. जय भीम, जय संविधान.